ती परछाई सेम स्पीडनी
हं. तुमच्यासोबत येते असं तो.
आमच्या मागोमागे येते. मी मध्ये घुसलो तसं ती परछाई पण माझ्यासोबत माझ्या घरात एंटर झाली.
तुम्ही घरामध्ये एंटर झाले
असं अडवत होती की माझ्या पोराकडे येऊ नको, तू सोड.
हम्म. सोड त्याला. नमस्कार संकेत भाऊ.
नमस्कार
काय घडलं होतं तुमच्यासोबत, काय सांगू शकाल तुम्ही?
नमस्कार मित्रांनो, मी संकेत अनोळख, विवेक भाऊ काळे यांचे आम्ही लहानपणापासूनचे मित्र आणि माझ्यासोबत दोन हजार तेरा साली काही गोष्टी घडल्या होत्या आणि अशा भयानक गोष्टी घडल्या होत्या की ते तुम्हाला सांगताना पण माझ्या आज पण अंगावर काटा येतोय, बरोबर, रोमांच येतोय.
रोमांच रोमांच
तर विषय असा होता, त्या दोन हजार तेरा साली मी काहीतरी माझ्या मते आज तीस वर्ष म्हणजे तीस वर्ष म्हणजे माझ्या काहीतरी अठरा एकोणीस वर्षाचा असेल, बरोबर.
हम्म.
तर त्या काळात माझ्यासोबत असं घडलं, मी एका मेडिकलला कामाला होतो आणि असंच एकाने आम्हाला इन्व्हिटेशन दिलं होतं जागरण गोंधळचं, की बाबा जागरण गोंधळ आमच्या घरी या, कारण त्यांची इथं नवीन लग्न वगैरे झालं होतं, जेजुरी वगैरे जाऊन आले होते, तुळजापूरहून आले होते, तर जागरण गोंधळ यावा.
हम्म.
संध्याकाळी मस्त मटणाचं बेतबीत सगळं होतं.
हम्म.
आम्ही खुश. मग आम्ही म्हटलं चला जाऊया. मग आम्ही साडेपाचला मेडिकलला मी गेलो रेग्युलर प्रमाणे. मग त्याच्यानंतर साडेनऊ दहा वाजता त्या ठिकाणी शेटला सांगितलं की आम्हाला असं असं जायचं, तर आम्ही तीन चार मित्र गाडीवर निघून घेतलं. तर ही गोष्ट आहे जेल रोड पाण्याची टाकी, तिथून आपण सरळ सरळ मध्ये जातो पवारवाडीकडं, बरोबर.
फॉरवर्ड बरोबर.
तर तिथली ती जागा, त्या साईडची ती गोष्ट आहे.
हम्म.
आता आज दोन हजार पंचवीस आहे, आज एवढं डेव्हलप झालंय की आज आपण रात्री दोन वाजता जर निघालो तरी काही टेन्शन नाही.
हो.
पण त्या काळात खूप असं अवघड होतं, पाण्याची टाकी बंद म्हणून आपण जाऊ नव्हतो शकत.
हम्म. तिकडे पुढे शेती पण होती खूप.
शेती होती, थंडी होती, वारा होता आणि बऱ्याचशा काही गोष्टी आपल्याला भीतीदायक होत्या.
हम्म. हो बरोबर.
तर त्या गोष्टी म्हणजे आज पण इमॅजिन केल्या तर खूप असं रोमांचन का काटा उभा राहतो, बरं. तर घडलं असं, आम्ही दहा साडेदहाच्या सुमारास त्या मेडिकलमध्ये निघालो. जागरण गोंधळ होऊन गेलो होतं, जेवणाचा कार्यक्रम वगैरे चालू झाला होता. तर मग त्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम चालू झाला ना, आम्ही तिथं हळूहळू म्हणजे मुक्तिधामून निघालो, मुक्तिधाम पाण्याच्या टाकून टर्न मारला, तिथून हळूहळू पवारवाडीकडे गेलो.
हम्म.
गेलो त्या ठिकाणी पटरी पण आहे, बरोबर, आजूबाजूला रेल्वे पटरी पण आहे, अगदी त्याच्या समोरच त्यांचं घर होतं, बरोबर.
हो, रेल्वे पटरी. हम्म.
तर त्यांच्या घरी आम्ही गेलो, बसलो. त्या ठिकाणी जागरण गोंधळ झालं होतं, पूजा वगैरे झाली होती, आम्ही प्रसाद वगैरे घेतला, सगळं घेतला. मग नंतर मटणाचा बेत होता, मस्त मटण बिटन रस्सा बिस्सा, तिच्या मायला हाणला आम्ही मस्त.
गोंधळाला राहतच वाटणं.
हा काही विषय नाही ना, मग काय सांगू तुम्हाला, मस्त आम्ही हाणलं बिनलं, रस्सा बिस्सा एकदम झाला.
हम्म.
मग त्याच्यानंतर वा ते काय म्हणतो गोंधळी, मस्त त्यांचे गाणे बिणे चालू होते.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर आपण म्हणतो ना, आपण पैसे दिले की ते म्हणता ह्याच्यावरती एक टिंगल टावल का खेचीत, मग असे चालू होतं.
याचे केस त्याचे केस केसा केस करतो बरोबर.
मग झालं जेवण करता करता मग सा अकरा वाजले. मग त्याच्यानंतर खेचा खेची करता तर बारा साडेबारा वाजले नाही का.
हं.
आम्हाला टायमाचं कळालंच नाही की साडेबारा वाजले.
हं.
घरच्यांचे फोनवर फोन, आता करायचं काय?
बरोबर.
पण मग घरच्यांना समजवलं, म्हटलं असं असं आलो एका ठिकाणी.
हं.
मग घरचे ॲक्सेप्ट झाले, बरं ठीक आहे चाल, काय प्रॉब्लेम. तरी आम्हाला ते खेचाखेची हे सगळं करता करता जागून दर आटपता आटप एक वाजून गेला.
हं.
मग मी माझ्या मित्रांना म्हटलं, बाबा आता चला, काय एक वाजलाय आणि तो काळ काही असं चांगला काळ नव्हता.
हं. हं.
आणि तर माझे मित्र नाही नाही थांबू अजून थांबू, म्हटलं नको निघू आपण.
हं.
मी त्यांना वॉर्न पण केलं, नको निघू आपण. मला माहित नाही काय झालं होतं, पण आम्ही बोललो आणि ठीक आहे चालेल निघू.
हं.
मग आम्ही चार पाच मित्र सगळे गाडीवर निघालो. तिथून हळूहळू हळू निघालो. सगळ्यात पहिले इन्सिडेंट घडला, गाडी चालू झाली तयार नाही.
हं. रात्री.
म्हणजे आम्ही हा रात्री एक वाजताची गोष्ट आहे, गोंधळी त्यांची तिकडे होते, आम्ही थोडं पुढं आलो, गाडी बंद पडली.
हं.
गाडी सेल मारतोय, किक मारतोय, धक्का मारतोय, कुठं स्टार्ट व्हायला तयार.
हं.
मला थोडं म्हणजे थोडं डाऊट आलं तेव्हाच, पण म्हटलं ठीक आहे नॅचरल आहे, थंडीचा काळ होता, गाडी थंड होऊन जाते बरं ना.
हं. थंडी असेल, बरोबर.
धक्का बिक्का मारला आणि झाली रेस दिले, रंग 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 गाडी स्टार्ट, Okay done.
हं. चालू झालं.
गाडी स्टार्ट वगैरे झाली, आम्ही बसलो. मग हळू हळूहळू पुढं पुढं आलो. मग त्याच्यानंतर येता येता मग पाण्याची टाकी लागली, पाण्याची टाकी घेऊन टर्न मारलं, मग आपण लागलो आपल्या जेल रोड रस्त्याला, बरोबर.
जेल रोड.
मग जेल रोडून आपण बिटको पॉईंटकडे येत होतो.
बिटको पॉइंट.
येत असताना असताना आलो आलो वगैरे सगळं, तिथून मग आपलं मुक्तिधाम टर्न मारून मग मी राहायचो आनंदनगरमध्ये.
हं.
मग सगळेजण आले, मला त्या ठिकाणी आनंदनगरमध्ये ड्रॉप केला. पण त्या ठिकाणी त्यांना एक गोष्ट म्हणायला नव्हती पाहिजे किंवा मी पण बोलायला नव्हती पाहिजे
कुठली गोष्ट?
की चल तू पण माझ्यासोबत, किंवा मग चल येतो.
म्हणजे तू बोलला असं.
मी असं बोललो मी या मित्रांना, चला येतो मग.
हं. हं. आपण निघताना बोलतो मित्रांसोबत, बरोबर.
मला निघताना बोलतो नाही का, चला येतो मग, मग ते पण हा चला येतो. ते कोणीतरी ऐकलं
मित्रांमध्ये.
मित्रांमध्ये नाही,
मग?
अजून दुसरं ॲबनॉ paranormal ॲक्टिव्हिटी म्हणतो किंवा ॲबनॉर्मल ॲक्टिव्हिटी म्हणतो ना, ते कोणतरी ऐकलं.
paranormal साठी. हां, हां. हां, हां.
आणि तेव्हा आमचं आहे ना एक छोटंसं घर होतं, म्हणजे माझा अक्षरशः गाळा होता, त्या गाळ्यामध्ये पुढं गाळा होता आणि पाठीमागे आम्ही म्हणजे वीस बाय वीसच्या ह्याच्यावर आम्ही राहत होतो.
हं, हं. हो. खोली. हं.
मी, माझे मम्मी पप्पा, माझा भाऊ, आम्ही चौघं लोक राहत होतो.
हं.
रात्रीचे दीड वाजले, आम्ही आलो, मी दरवाजा उघडला, मध्ये गेलो.
हं.
मम्मी म्हटली काय रे इतकं लेट? मम्मीने थोडं झापलं वगैरे पण पण ऐकून घेतलं.
हं.
म्हटलं मम्मी असंच झालं होतं, ठीक आहे.
हं.
मग त्याच्यानंतर गेलो मी, आपलं रेग्युलर तोंड हातपाय वगैरे धुतले आणि जेवण वगैरे झालेलं होतं.
हं.
तर म्हटलं चल एक राऊंड मारू बाहेरच्या बाहेर नाही का, थोडं पचायला पाहिजे म्हणून.
हं.
तिथले तिथे मी राऊंड मारला, परत मध्ये आलो, दोन वाजले बरोबर रात्रीचे, आलो झोपलो.
हं, रात्री.
आणि झोपलो त्याच्यानंतर माझं माझं स्वप्न एक म्हणजे दहा मिनिटात मला झोप लागली. दहा मिनिटात झोप लागल्यानंतर मला आहे ना एकदम असं एक स्वप्न पडायला लागलं. स्वप्न असं पडायला लागलं की जे आम्ही पुरं गेलो होतो तिकडं बरोबर, ते आम्हाला मला परत दिसायला लागला.
हं. गोंधळ.
मी तिथं चाललोय, तिथं जेवण करतोय, सगळ्या गोष्टी स्वप्नामध्ये दिसते.
हं. स्वप्नामध्ये दिसायला लागलं.
आणि त्याच्यासोबत अजून एक गोष्ट दिसली की आम्ही जेव्हा गाडी बंद पडली तेव्हा मागं कोणतरी उभं होतं, कारण त्यांनी गाडी धरून ठेवली होती.
हं.
म्हणजे असं स्वप्नामध्ये तुम्हाला दिसलं.
स्वप्नामध्ये मला ते दिसलं की त्यांनी ना गाडी धरून ठेवली, चालू नव्हती होत.
हं, हं. त्याच्यामुळे तुमची गाडी चालू होत नव्हती. हां.
बरं ठीक आहे. मग त्याच्यानंतर आम्ही खूप हे केलं, मग त्याला काय वाटलं माहित नाही.
हं.
आता ते काय ऍक्टिव्हिटी होती किंवा काय होती परिस्थिती मला माहित नाही, पण मला आहे ना स्वप्नामध्ये एक असा काळोख दिसत होता, पूर्ण काळोख आणि परछाई दिसत होती डार्क, की आम्ही किक मारतोय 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 पण गाडी का चालू होत नाही, तर त्यांनी गाडी धरून ठेवली होती.
हं, ते कळालं. हं, परछाई दिसत होती. हं. हं. हं, चालेल. हं.
बरोबर.
तर अ, त्या परछाईने गाडी धरून.
मग त्या त्या परछाईने मला दिसतंय हे स्वप्नामध्ये बरं का हे सगळं.
हं. हं, स्वप्नामध्ये.
मग झाली गाडी चालू. मग तिथून जसं आम्ही टर्न मार, मी जसं तुम्हाला म्हणलो आम्ही टाकीकडनं टर्न मारला, जल रोड मार्गे इकडं आलो, ती परछाई सेम स्पीडनी
हं. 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 तुमच्यासोबत येते. असं तो स्वप्नामध्ये जाणवतं तुम्हाला, स्वप्नात दिसतंय तुमच्या.
आमच्या मागे मागे येते. स्वप्न दिसते मला. आमची दोन गाड्या होत्या, चार लोक होतो आम्ही, एक गाडी इथं एक गाडी इथं, आणि ती परछाई बरोबर आमच्या सोबत ती येऊ राहिली.
हं, हं. हं. सोबत येते. हं.
मी म्हटलं म्हणजे मला स्वप्नामध्येच मी विचार करते की ठीक आहे काहीतरी असेल.
हं.
आलो आलो. मग नंतर जेव्हा मी तुम्हाला बोललो की लास्टला मी बोललो चल येतो मग, मग ते पण बोलले माझे मित्र हा चला येऊ मग.
चला येतो का?
ते त्यांनी ऐकला आणि ज- ऐकला आणि जसं मी मध्ये घुसलो तसं ती परछाई पण माझ्यासोबत माझ्या घरात एंटर झाली.
आणि अजून तुम्हाला आवाज आला का? हं. तुम्ही घरामध्ये एंटर झाले तिच्या. आता तुला स्वप्नात दिसतं तुला.
स्वप्नात पूर्ण दिसते बरं का की घरात एंटर झाली, घरात एंटर झाली झाली आणि मी जसं हातपाय तोंड धुतोय बरोबर माझ्या मागे, हा बरोबर माझ्यासोबत, मला काही होत नाहीये, मला त्याचा काही त्रास नाहीये, पण ती बरोबर माझ्या मागे मागे.
हं. हं. सोबतच फिरते बुवा तुझ्या मागे-मागे. हं. हं. नाही, काहीच नाही. सोबत आहे तुझ्या. हं.
बरं ठीक आहे, हे सगळं मला दिसतंय. आणि त्याच्यानंतर मग मी हातपाय तोंड धुतले, राऊंड मारले का रस्त्यावर, मी म्हटलं तुम्हाला दहा मिनिटं राऊंड मारला पचनासाठी, माझ्या मागे मागे मी जसं गोल राऊंड मारतोय ना मागे मागे परचे मागे मागे.
हं, बाहेर मागे, मागे, मागे. हं. तशी ती प परछाई तुझ्या मागे. हं.
म्हटलं बर. मग नंतर मी मध्ये आलो, जेव्हा झोपलो पांघरून घेऊन, तर विचार कर मग मी काय बघितलं असेल,
हं, काय तुम्हाला ती ॲक्टिव्हिटीज काय जाणवली?
ती ऍक्टिव्हिटी किंवा जे काही परछाई होती, मी जेव्हा पांघरून झोपलो ना ती पायाशी येऊन बसली होती.
हं. हं. तुझ्या बाजूला.
हा हा आणि त्या परशेचं डिस्क्रिप्शन असं होतं, अं, अशी काळ्या कलरची पगडी होती, जशी साईबाबा कशी घालतात तशी पगडी आणि इकडं असंही होतं बरं, आणि पूर्ण काळे वस्त्र परिधान केले होते.
पायाजवळ येऊन बसले तसं. हं, हं. बांधलेलं आहे. हं, हं.
आणि ती अशी बसली, अशी म्हणतो ना अशी मी अशी झोपेल असं, आणि ती अशी बसली.
हं. हं.
आता मला तर त्याचा काही त्रास नाही झाला किंवा काहीच नाही, पण माझ्या मम्मीमध्ये तेव्हा आहे ना अं, देवीचा वास होता आणि माझ्या मम्मीच्या अंगात देवी यायची.
नाही झालं. हं. हं, हं. देवी आहे का.
तर देवी हा आणि देवी आणि ह्याचं शत्रुता असते, आणि देवीला लगेच कळून जातं की आपल्या भक्ताच्या इथं काहीतरी अडचण आहे.
कार्यक्रम असला काय येतात ते. हं, बरोबर. आजूबाजूला काहीतरी आहे. हो.
माझ्या मम्मीला झोपेत मी जे स्वप्न बघतोय ते स्वप्न माझी मम्मी पण बघत होती,
हं. मावशींना ते स्वप्न जाणवत होतं असं?
आणि त्या परशेच्या मागं माझी मम्मी होती मला वाचवताना.
सेम. अरे बापरे!
ती परशे आता मी म्हटलं ना मला काही करत नव्हती, का करत नव्हती, तर माझी मम्मी तिच्या मागं होती.
अरे वाह! हां, हं. मग मी तिथे होते. हो. देवीचा वास असल्यामुळे ते परछाईनी काही केलं नाही.
आणि मम्मी मी जे जे बोललो ते सगळं मम्मी पण तिच्या स्वप्नात बघत होती, म्हणून त्या परशेने मला तेव्हा काही केलं नाही बरं.
हं. तेच बघत असेल. हं. हं.
मग मी झोपलो आणि ती परशे माझ्या पायाकडे येऊन जेव्हा बसली, मम्मीनी जेव्हा अं, म्हणजे मम्मीला माहित नाही काय झालं, तर ती परशे अशी अशी जवळजवळ वाटतं येत होती माझ्या.
हं. हं.
आता कशाला येतं ते मला माहित नाही, पण मम्मीने तेव्हाच हे जोरात एकदम किंकाळले.
हं. हं, बोललं असेल.
आम्हाला आवाज नाही.
हं.
माझे प खाली मा- मी बेडवरती झोपलो होतो, माझे मम्मी, माझे पप्पा आणि माझा भाऊ असे खाली लादीवर झोपले होते, गादी वगैरे टाकून, आणि मी वरती झोपलो होतो एकटा.
हं. हं.
तर ती जशी अशी मा- परशी माझ्या जवळ येत होती ना, माझ्या मम्मीने माझ्या पप्पाच्या गळ्यात जी चैन होती, काळा धो- दोरा होता, त्याने असं धरला.
हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि माझी मम्मी एका हाताने माझ्या पप्पाचा गळा आवळती आणि एका हाताने ती परशेला असं करते की माझ्या पोराजवळ जाऊ नको.
अरे थांबवतायत. हां.
आणि माझ्या पप्पाच्या गळ्यामध्ये जो तावीज होता तो असा धरला बरं, आणि इथं हे करते.
तावीजचा दोरा होता. हं.
आणि जसं फोर्स फोर्स लावती त्या परशेला मागं करायचा ना, तसं मम्मी इथं पप्पाचा गळा आवळू राहिली, आवळू राहिली.
हां. हं. जास्त अजून जोरात अ, घट्ट करताय अजून.
म्हणजे असा विषय होता तेव्हा. म्हणजे मला आणि हे सगळे ना मला स्वप्न दिसत होतं की मम्मी असं करतीये आणि ती परची असं होती बरं.
स्वप्न दिसतंय. हं. मागं होते.
मग त्याच्यानंतर मम्मी जोरात इवळली, जा इथून,
हां.
एकदम जोरात इवळली.
जोरात.
तेव्हा मी एकदम गडबडीत उठलो, एकदम एकदम कसं तरी मला झालं, उठलो आणि त्या तिघांना ओलांडत मी गेलो, लाईट लावली लगेच दोन मिनिटात.
हां, उठलं. हां. हं.
लाईट लागल्या लागल्या एकदम असं सोडला आणि मम्मी पण एकदम स्तब्ध, पप्पा उठले, भाऊ उठला,
हं. पूर्ण घाबरून गेले असेल तो. हां. हं. म्हणजे मम्मी जोरात ओरडलं झोपेमध्येच.
एकदम जोरात ओरडले, एकदम झोपेमध्ये.
हां.
म्हटलं यार काय झालं मम्मी?
हं.
म्हणे मी असं असं बघितलं.
हं.
म्हटलं काय बघितलं तू? म्हणे तुझ्याकडे ना असं एक जण बसेल होता काळ्या कपड्यामध्ये, त्याने अशी अशी पगडी वगैरे लावली होती, त्याला दाढी बिडी होती आणि पूर्ण काळा.
हं, हं. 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 मग तुला जे परछाई दिसत ते मम्मीला पण दिसत.
आणि मी हे माझ्या स्वप्नात बघत होतो आणि मम्मी सेम डिस्क्रिप्शन मला सांगत होती.
हां, आणि मम्मीला पण ते दिसत होतं. अरे बाप!
आई शपथ माझी अशी फाटली, काय सांगू तुम्हाला.
हं.
मी म्हटलं मम्मी हे सगळं मी स्वप्नात बघू राहिलो मी, आणि तू कस काय, तुला कस काय?
हं, स्वप्नात बघितलं. हां. हं.
म्हणे नाही, मी हे माझ्यासमोर घडत होतं आणि हे तुला दिसत होतं.
अरे बाप! हं, तुला स्वप्न दिसत होतं आणि मावशींना पण दिसत होतं.
अरे बापरे, मी म्हणजे त्या मिनिटाला आत्ता पण माझ्या हे काठेवर राहिलाय, बरं काठेवर राहिलं मी.
हं, काटा आहे का तुम्ही सांगता तर मला पण आलाय तो काटा.
आणि रात्रीची तीन वाजताची वेळ, आणि तीन वाजताची वेळ ही शैतानाची असते.
हं. हं. शैतानाची.
तीन ते तीन वीस हे शैतान एकदम पॉवरफुल ऍक्टिव्ह मध्ये असतं, हावी असतं.
तीन. हं, हवी राहतात. हं.
पण त्या दिवशी काय माहित नाही मम्मीच्या ह्याच्यामध्ये ते देवीचा वास होता की काय होता, त्या गोष्टीमुळं मी वाचलो, हे वाचलं.
हं, काय?
आणि कसं वाचलं, आणि दुसरं गोष्ट पप्पा पण वाचले. मी तुम्हाला म्हणत होतो ना, पप्पाला असं आवडतं, पप्पाचा आवाजच नव्हते ना, सोड सोड सोड, हा सोड, पप्पा असे ओरडू राहिले नाही का.
हं, आवळत होते. हं, जास्त ते घट्ट झालं असेल. हां. हं.
पण आम्हाला पण आवाज नाही, भाऊजोल भाऊ झोपलाय त्याला पण आवाज नाही.
हं, ते तावीज. त्याला पण नाही कळत.
पण मम्मी आहे ना पप्पाला नव्हती आवडत, मम्मी ते तावीजला धरत होती, ती तावीची शक्तीने त्या ती सावलीला आहे ना असं अडवत होती की माझ्या पोराकडे येऊ नको, तू सोड माझ्या पोराला.
तावीज जरा हं, तिकडं अडवत होती याला. हं. सोड त्याला.
त्याचा परिणामच झाला, मम्मीने जेव्हा त्या काय म्हणतो आपण आता सावलीला असं जेव्हा धरलं ना, मम्मीचा हात पूर्ण लाल लाल झाला.
हं. अरे बापरे!
मम्मीला इतकी आग होत होती, इतकी आग होती ती मम्मीला की असह्य आग.
हं. हं.
मग हे डायरेक्ट लाल, आपण एखाद्या ठिकाणी हात असं जळला, गरम पाणी टाकलं कसं झाला, फोड फोड येऊन जाता, तर फोडे नव्हते आले पण पूर्ण हात लाल.
म्हणजे ओरिजिनलमध्ये हात लाल झाला होता तुमचा पण. हां, हां. हं, गरम चटका बसला. हां.
आज हा कसा वाईट हात आहे, पूर्ण लाल.
लाल लाल. हं, तसा लाल हात झाला.
मी जेव्हा बघितलं आमची डायरेक्ट टरकली.
हं.
आम्ही म्हटलं आता काय करायचं काय करायचं. मग माझी मावशी, त्यांची सासू, त्यांच्यामध्ये पण मोठी अं, म्हणजे म्हणतो ना देवी, म्हणजे मम्मीच्या ह्याच्यात छोटी देवी यायची, त्यांच्या ह्याच्यात मोठी देवी यायची.
हं. हं. हं, मोठे
तर ते जयभुवन रोडला राहत होते.
हं.
रात्री तीन वाजता मी गाडी काढली, पहिले त्यांना उठवायला गेलो, त्यांना उठवलं, म्हटलं नानी असं असं झालंय, तुम्ही पटकन घरी चला.
हं. हं, हं.
मी त्यांना घेऊन आलो.
हं.
मग त्यांनी बसवलं, त्यांना सगळं किस्सा सांगितला. त्यांनी जसं तुळजाभवानीचा फोटो हातात घेतला आणि मम्मीने त्याच्यावर ठेवला, डायरेक्ट धूर,
हं. हं. हातातून धूर निघायला लागला.
डायरेक्ट धूर.
अरे बाप!
मी म्हटलं हे काय झालं? आम्ही सगळे डायरेक्ट चिनले.
हं.
अरे बाप, म्हणजे असं फर्स्ट टाइम बघितलं की देवीच्या फोटोवर कोणी हात ठेवते धूर निघतोय.
हं. हात ठेवला आणि धूर निघतोय.
तर का निघत होता?
हं.
कारण देवीने ती सग- सगळी शक्ती आहे ना ऍब्झॉर्ब करत होती, काढून घेत होती.
अ, नकारात्मक मी सगळे काढून टाकले.
आणि तो जसा धूर हळूहळू निघत होता, आम्ही बघत पण होतो.
हं, हं.
म्हणजे असं समजून चालायचं की एखादा मिनिटात तो धूर चालत असेल, नंतर तो धूर गायब झाला.
हं, हं.
नंतर जसा हात बाहेर काढला, हात एकदम नॉर्मल
नॉर्मल होऊन गेला. मग त्या हाताने त्या शक्तीला अडवलं होतं.
अडवलं होतं. आणि इकडून पप्पाचा हात इथून गळा पण पिळला होता.
हं, गळा पकडून.
त्या दिवशी माझे पप्पा पण वाचले, मी पण वाचलो.
आणि तू पण वाचला.
का मुळं? का ते मम्मीने एका हाताने पप्पाचा देवीचं धरलं होतं आणि इकडं सावलीला अडवलं होतं.
देवीचा आशीर्वाद. हं, सावलीला.
आणि ही सगळं गोष्ट मम्मीने जेव्हा सांगितली तेव्हा ही सगळी गोष्ट मी अनुभवत होतो.
हं.
ही झोपेमध्ये झोपेमध्ये अनुभवत होतो की मम्मी असंच करते.
हं, स्वप्नामध्ये झोपेत. हं, हं.
आणि मम्मीने तेव्हा हे पण सांगितलं की तू जेव्हा हे बसला होता ना, तर तुझ्या इथे येत होती येत होती ना ती शक्ती, आणि जेव्हा मी ओरडली ना तेव्हा ती इथून अशी पळत पळत
हं. हं. बाहेर निघून गेला.
ती सावली पळून गेली.
सगळं गेलं. हं.
म्हटलं मम्मी हे पण मला दिसलं, तू जी बोलली ना ती पळून गेलं, कोणतरी पळालं, मला अनुभव झाला.
हां. हं. हं.
आणि माझा भाऊ पण बोलला, भाऊ म्हणे माझ्या अंगावरनं काहीतरी गेलं म्हणे.
हां, कोणतं अरे बापरे!
आणि रात्रीची तीन वाजताची गोष्ट आहे, तीन साडेतीनची.
हं.
म्हटलं अरे बापरे, काहीतरी भयानक होतं. आणि त्या दिवशी थोडक्यात बचवलो.
भयानक गोष्ट भाऊ. मग थोडक्यात बसवले तुम्ही मग त्या दिवशी पण फॅमिली पूर्ण.
आणि नाणी जे घेऊन आलो होतो, नानी बोलले बाळा तू कुठून आला होता?
हं. हं.
म्हटलं नानी असं असं आहे ना, जागरण गोंधळ होतं आणि ते पटरीकडे तिथं डायरेक्ट जेल रोडच्या तिथं होतं म्हटलं.
हं, माझ्या ठिकाणी झालं. हं.
तर म्हणे अरे असं जायचं नाही.
हं.
आणि म्हणे असं रात्री आलं ना तर कोणाला एवढं, त्यांना मी सगळं सांगितलं, मी असं बोललो मित्राला चल येतो मग असं.
हं. हं.
म्हणे चुकून पण, आणि तेव्हा नेमकी अमावस्या होती, ती सांगितलं मी विसरून गेलो.
हां, अमावास्या दिवशी जास्त हेवी असतात ते. हां.
त्या दिवशी अमावस्या होती.
हां, नाही म्हणतात अमावास्या दिवशी राहतं बा.
म्हणे कधीच कधीच नाही बोलायचं चल येतो मग, आणि बारा वाजेपर्यंत कोणालाच नाही बोलायचं, कारण चल येतं असं मग म्हटलं ना ती शक्ती आपल्यासोबत येते.
हं. चालेल, चालेल. कोणाच नाही बोलायचं. हं. हां, सोबत येते.
आणि तो जो एक्सपिरियन्स आहे तो इतका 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 म्हणजे मी आज पण सांगताना मला इतकं इतकं काटे येतं ना की अनुभव मी नाही सांगू शक शेअर करू शकत.
हं. काटे येतात अंगावर. हं.
त्या दिव तेव्हा माझी कशी बितली असं आमच्या सगळ्यांवरती.
बितली असेल.
मग थोडं शांत आलो. मम्मीनी तेव्हा साडेतीन चार वाजता रात्री आंघोळ केली थंड पाणी, तेव्हा मम्मी शांत झाली.
हं. हं, हं. हां.
आणि ते एकच सांगाल की आई तुळजाभवानी, आई जगदंबेच्या कृपेने आज आमच्या घरामध्ये काही घडलं नाही, अनुचित घडलं नाही.
हं. कृपेने वाचले ते तुम्ही. हं.
पप्पा पण सेफ, मी पण सेफ आणि सगळ्या गोष्टी.
हं. सगळे पूर्ण फॅमिली सेफ झाले तुमच्या.
हा, त्याच्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी देवीच्या आशीर्वाद तुळजापूरला वगैरे गेलो, जेजुरीला गेलो, त्यांचा आशीर्वाद घेतला.
देवीचा आशीर्वाद आहे. हं. हं.
म्हटलं काही असेल आमचं हे तर मग आमचं निगेटिव्ह नि घरातून निघून जा.
निगेटिव्ह निघून जावं सगळं. हां.
आणि त्या दिवशी असं सगळं घडलं.
हं.
तर मित्रांनो बघितलं आज तुम्ही, इतका खतरनाक, इतका भयानक असा इन्सिडेंट काही लोक म्हणतात असतं आणि काही लोक म्हणतात म्हणतात नसतं. तर ज्याला अनुभव होतो हे त्यालाच कळतं. त्याच्यामुळं निगेटिव्हिटी ही तेवढीच पॉवरफुल असते जेवढी पॉझिटिव्हिटी पॉवरफुल असते.
बरोबर.
त्याच्यामुळं ज्यांना विश्वास ठेवायचा त्यांनी ठेवा, नाही ठेवायचा त्यांनी नका ठेवू. पण आम्ही कोणाला प्रेरित करत नाही अशा गोष्टींना. हे काल्पनिक काल्पनिक नाही म्हणू शकत, एक वास्तविक घटना होती आणि ते आम्ही त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न केला. तर नक्कीच आमच्या अशा नवनवीन आणि थरारक व्हिडिओसाठी आम्हाला त्या ठिकाणी तुमचे अनुभव व्यक्त करा, कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला आणखी थरारक किती जास्त थरारक देते या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
अनुभव.
नमस्कार.